मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 48. आज से पहले आज से ज़्यादा खुशी आज तक नहीं मिली. मम्मा, असे काही गाव नाहीये, हे आर्याकडून बरेचदा आलेच. आयु, गुगलवर शोध, मग कळेल माझे उत्तर बरोबर आहे. आंटी म्हणतात तर असणार आर्या, जियाने समजावणीचा स्वर छेडलेला. ए, तू माझ्या मम्माची बाजू घेऊ नको हं. मग तू नाही का माझ्या डॅडच्या साईडने बोलते? अन मग त्या दोघांचे सहजच मागे वळून मुलींकडे पाहणे अन मुलींच्या या लुटुपुटूच्या वादावादीचा आनंद दोघांच्याही चेहऱ्यावर झळकणे. तेवढ्यात त्याला आलेला फोन अटेंड करत बोलणे सुरू. सुप्रीम पेट्रोकेमिकलविषयी बोलत आहेत हे मेघाला जाणवलेच. राजीव, कसं काय जमवत आहात हे सर्व? गेमच्या उत्साहातही मोबाईलवरील मेसेजेस आणि मेल्सच्या नोटिफिकेशनवर एक नजर, मध्येच येणारे एक दोन कॉल्स, ते अटेंड करताना मी मुलींना तात्पुरते शांत बसवले आहे हे जाणवून बोलताना ओठांवर आलेले हसू, नजरेनेच मला thanks म्हणणे, मध्येच एखाद्या कॉलवर चिडणे आणि जिया आर्या सोबत आहेत हे जाणवून आपोआप शांत होणे, तेवढेच जागरूकपणे सिग्नल आणि स्पीडचा हिशोब जुळवत केलेले सफाईदार ड्रायव्हिंग. नजर रोडवर आहे तरी कान मुलींच्या खेळाकडे, अन तरीही डोक्यात कामाचे असंख्य विचार आहेत हे इथे बसून जाणवतंय मला. एवढा डोंगरासारखा व्याप असतानाही आर्याच्या एका रिक्वेस्टवर लगेच तिला सुप्रीम दाखवायला तयार. का करत आहात हे सगळं माहीत नाही. खरं सांगू, छान वाटतंय हे. तुम्ही, मी आणि सोबत मुली. त्याचा कॉल संपता संपता गाडी मरीन ड्राईव्हवर पोहोचली. सूर्य मावळायला अजून 2-2.5 तास अवकाश असूनही समुद्रकिनारी गर्दी ती होतीच. सिग्नल लागताच त्याने वळून पाहिले तर तिच्या आणि जियाच्या खुसफुस करत गप्पा सुरू होत्या. त्याच्या कॉलमध्ये व्यत्यय नको, काही हातवारे, काही खाणाखुणा, बोलत काय आहे हे समजत नव्हते, पण जे काही होते ते मनोरंजन. तो पाहत आहे हे जाणवून दोघीही शांत बसल्या काही क्षण. पुन्हा वळून पाहत मोठ्याने हसू लागल्या. मेघा, हेच तर हवे होते मला. सगळ्यांसोबत वेळ घालवायचा होता. इतर वेळी मी आणि जिया दोघेच असतो, थोडाफार गप्पा मारतो बस. आज कारमध्ये भरून राहिलेला हा गडबड गोंधळ छान वाटत आहे. ही मजा मस्करी, धमाल, न ठरवताही निर्माण झालेल्या दोन टीम्स आणि जिया आर्याची गोडगोड भांडणं. I know, या नात्यांना स्पष्ट अशी नावे नाहीत, तरीही हे जे काही आहे ते सुंदर आहे.
आर्याचे अंकल आणि जियाची आंटी म्हणून तुम्ही आणि मी आणि हे एकत्र घालवलेले क्षण आयुष्यभर लक्षात राहतील. आत्ता हेच गाणं गुणगुणावंसं वाटत आहे, पण I am not good singer like you, so मनातल्या मनातच. इसको संजोग कहें या किस्मत का लेखा, हम जो अचानक मिले हैं. मन चाहे साथी पाके हम सबके चेहरे देखो तो कैसे खिले हैं. हो तकदीरों को जोड़ दे ऐसी, इन तकदीरों को जोड़ दे ऐसी, कड़ी आज तक नहीं मिली आज से पहले, आज से ज़्यादा खुशी आज तक नहीं मिली इतनी सुहानी, ऐसी मीठी घड़ी आज तक नहीं मिली आज से पहले. अंकल, इथे थांबूया. मम्मा, समुद्र किती जवळ आहे, प्लीज थांबूया ना. आर्याची अजून एक मागणी. नो आर्या, इथे नाही, 4:15 झालेत, खूप ऊन पण आहे. अरे मम्मा, मला माहिती असतं तर मी आजोबांची छत्री घेऊन आले असते. ते बघ किती जण छत्री घेऊन बसलेत. आर्याच्या स्पष्टीकरणावर मेघाने डोळे गच्च मिटले आणि कपाळावर हात मारला. हसावे का रडावे समजेना, पण आर्याला काय सांगावे? नो आर्या, गाडी थांबणार नाही, तिने दरडावूनच सांगितले. आर्या पण ना, कुठेही काहीही हट्ट, कसे समजवायचे? एकतर आज रविवार म्हणजे प्रेमी युगुलांची जत्रा असेल मरीन ड्राईव्हवर. दोन लहान मुलींना घेऊन कसे जायचे? तिने नजरेनेच मरीन ड्राईव्हला अजिबात थांबायचे नाही असे राजीवला जाणवून दिले. मेघा, don't वरी, मला तुमची काळजी समजते. This is not right place for kids. Arya, मी घेऊन जातो तुला समुद्रावर, आपल्या ऑफिसजवळ आहे, don't वरी. राजीवच्या आश्वासनानंतर आर्या शांत तर झाली आणि मेघा बुचकाळ्यात. आता ह्यांनी अजून कुठला समुद्रकिनारा शोधला? सुप्रीम हाऊसच्या मेन लॉबीसमोर गाडी पार्क करताच मुलींनी बाहेर उड्या मारल्या. डोकं शक्य तेवढे मागे नेत अगदी वरच्या मजल्यापर्यंत नजर पोहोचवत, अंकल, हे संपूर्ण सुप्रीमचं ऑफिस आहे? ऑल फ्लोअर्स एवढे मोठे? आर्याच्या डोळ्यात आश्चर्य, कौतुक, आनंद एकाच वेळी नाचत होते. येस बेटा, चलो आतून बघूया. तिने सहजच राजीवचा हात पकडला आणि त्याच्यासोबत पुढे निघाली. लॉबी एंट्रन्स जवळच्या सिक्युरिटीने अदबीने चौघांना गुड इव्हनिंग केले अन आर्या खुश.
मम्माची ऑफिस बिल्डिंग मोठी तर आहे, पण त्यात फक्त 3 फ्लोअर्सवर मम्माचं ऑफिस आहे आणि इकडे 28 फ्लोअर्स. सही. वाव अंकल, एवढा मोठा गणपती बाप्पा! मम्मा किती छान आहे ना? कुतूहलाने तिची नजर सर्वत्र फिरत होती. ती भव्य लॉबी, भिंतीवर अडकवलेले पेंटिंग्स, कोपऱ्यातून मांडलेली झाडे, गेस्टसाठी आलिशान सोफे, रिसेप्शन डेस्क, प्रत्येक गोष्ट कौतुकाने न्याहाळत राजीव अंकलचा हात हातात धरून ती पुढे. आर्याचे ते बरेचदा आश्चर्याने मागे वळून पाहणे, मम्मा हे सगळं किती मस्त आहे, हेच सांगू पाहत होती. ऑफिस सफरीची सुरुवातच पहिल्या मजल्यावरील सिक्युरिटी डिपार्टमेंटमधून झाली. भिंतीवर अडकवलेल्या जवळजवळ 50 एक LED screens. आर्याने तर बापरे करत तोंडावरच हात ठेवला. राजीव अंकल, हे असे मूव्हीत पाहिले आहे, असे खरे पण असते? वाटलेच नव्हते. प्रत्येक स्क्रीनमध्ये काय काय दिसते हे न्याहाळणे सुरू होते. येस बेटा, आपले हे सिक्युरिटी चीफ दयाल सर इथून पूर्ण ऑफिसवर लक्ष ठेवतात. राजीव आनंदाने तिला सिक्युरिटी सिस्टीम कशी काम करते, ॲक्सेस कार्डशिवाय कुणीही ऑफिसच्या आत येऊ शकत नाही हे टप्प्याटप्प्याने समजावत होता. मेघाला वाटले ऑफिस दाखवायचे म्हणजे राजीव लिफ्टमधून सरळ 27व्या मजल्यावर घेऊन जातील, केबिन दाखवतील आणि झाले ऑफिस दर्शन. पण इथे तर ऑफिसच्या हरेक मजल्याचा फेरफटका सुरू होता. प्रत्येक मजल्यावर उतरत अंकलचे ॲक्सेस कार्ड घेऊन मी स्वाईप करणार आणि डोर उघडणार हे आर्यासाठी आनंदाचे होते. अन राजीवनेही कार्ड तिच्याच हातात देऊन ठेवलेलं. ही ऑफिस टूर न होता सुप्रीम ग्रुप ओळख आहे असेच जाणवत होते. ज्युनियर स्टाफ ते VP ही वाढत जाणारी पदे, त्यांच्या बसण्याच्या जागा, कामाचे स्वरूप, ऑफिसमधील निरनिराळी डिपार्टमेंट्स आणि सुप्रीमसाठी ते काय काम करतात, कम्प्युटर सिस्टीम्स कशी ऑपरेट होते, पूर्ण जगभरातील सुप्रीमचा कारभार या ऑफिसमधून कसा मॅनेज केला जातो, जगात किती ठिकाणी ऑफिसेस आहेत, सुप्रीम कोणकोणत्या वस्तूंचे उत्पादन करते, त्यातील दैनंदिन वापराच्या वस्तूंची नावे आर्याला कळताच तिच्या चेहऱ्यावरचे भाव काही निराळेच होते. घरात वापरल्या जाणाऱ्या वस्तू, अगदी ते साबण, तेल किंवा मग तिचे आवडते टोमॅटो केचप, दुधातील चॉकलेट पावडर तिच्या डोळ्यांसमोर येऊ लागले आणि हे सर्व अंकलच्या कंपनीने बनवलेले आहे हे कळताच अत्यानंद झाला. मार्केटिंग डिपार्टमेंटमधील प्रॉडक्ट कॅटलॉग तिला दाखवत राजीव एकेका वस्तूंची नावे सांगत होता. आणि हो, मी याची जाहिरात टीव्हीवर पाहिली आहे. आणि मग नंतर तिचं वॉव करणं मनाला सुखावत होतं. अंकल, हे सर्व कसे बनते ते आपल्याला बघायला मिळेल का? तिच्या उत्सुकतेवर छानसे हसला.
प्रोडक्शन प्लांट्स मुंबईत नाहीत, ते वेगवेगळ्या लोकेशन्सला आहेत, भारतभर पसरलेले आहेत. हे सुप्रीमचे कॉर्पोरेट ऑफिस आहे, पण मी तुला प्रोडक्शन प्लांट दाखवायला नक्की घेऊन जाईन. हे कळताच तिची कळी खुलली. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये काम करायचे असेल तर कुठले शिक्षण घ्यावे लागेल या आर्याच्या प्रश्नावर नाना विविध शैक्षणिक पदव्यांची उजळणीही झाली. मेघा कौतुकाने त्याच्याकडे पाहत होती. राजीव, किती डिटेलमध्ये समजावून सांगत आहात. किती ते आर्याचे प्रश्न आणि तुम्ही शांतपणे एक एक उत्तर देत आहात. आणि हे सर्व समजावून सांगताना वापरलेली अत्यंत सोपी भाषा, 10 वर्ष वयाची भाषा, ना अवघड शब्द ना किचकट संदर्भ, साधी सोपी उदाहरणे देत अब्जांची उलाढाल असलेला भारतातील तिसऱ्या क्रमांकाच्या उद्योगाची ओळख करून देणारा हा प्रयत्न. राजीव, आणि हे सर्व सांगताना कुठेच अहम डोकावत नाही. प्रत्येक डिपार्टमेंटचे कौतुक आणि हरेक कामगाराचे महत्त्व आर्याला सांगत आहात. एक वडीलधारी व्यक्ती घरातील छोट्या पिढीला व्यवसायाची ओळख करून देते तसेच काहीसे. तुमचं हे रूपही भावतंय मनाला. 27व्या मजल्यावर पोहोचताच, आंटी आधी तुझी केबिन दाखव, डॅडची मला माहीत आहे. जियाने मेघाला हात धरूनच चालायला सुरुवात केली. मेघाने केबिन उघडताच पुन्हा प्रश्नांचा भडीमार. आंटी, पण डॅडची केबिन तर त्या बाजूला आहे, तुम्ही एकत्र काम करता ना, मग तुझी केबिन त्याच्या केबिनजवळ का नाही? जियाच्या या प्रश्नावर मेघाने चमकून राजीवकडे पाहिले. स्वीटू, ती केबिन तेवढी मोठी नाही, तिथे 7 जणांची टीम बसू शकत नाही, म्हणून ही केबिन. राजीवच्या उत्तरावर मुलींचे समाधान झाले अन मेघाने हुश्श केले. मेघा, ती केबिन अजूनही रिकामीच आहे आणि रिकामीच राहील. VP Megha जोशीने नाकारलेली केबिन. I hope कधीतरी स्वीकार कराल त्या केबिनचा. राजीवच्या केबिनमध्ये पाऊल ठेवता क्षणी आर्या धावत काचेजवळ पोहोचली अन एकच शब्द, वाव! तो विस्तीर्ण सागर इवल्याशा डोळ्यात साठवण्याचा प्रयत्न, की कधी एकदा या खिडकीतून उडी मारून खाली पाण्यात जायला मिळेल ही आशा. काचेतून डोळ्यावर येणारे ऊन त्रास देत होते, तरी डोळ्यांवर हात धरत किलकिल्या डोळ्यांनी समोर उडणाऱ्या सी गुल्सचे कौतुक. डॅड, हे टेबल आणि चेअर्स तर तिकडे असायचे ना डोअरजवळ, इकडे विंडोजवळ कोणी आणले? जियाची चिकित्सक नजर राजीवच्या केबिनचे निरीक्षण करत होती. अन गेल्या शनिवारची आठवण होऊन राजीव अन मेघा एकटक त्या टेबलाकडे पाहत होते. मेघाच्या सांगण्यावरून निर्माण झालेले सुप्रीम सीसाईड कॅफे.
राजीव, आता काय स्पष्टीकरण द्यायचे? खरं सांगावं तर भीती की काय विचार करतील, आणि मग वाटतं लपवायचं तरी का? थोडक्यात मनात गोंधळ. मेघा मान खाली घालूनच विचारात हरवलेली. स्वीटू, ते मीच तिथे ठेवले आहे. तिथे बसून कॉफी प्यायला छान वाटते. सनसेट पण पाहता येतो. डॅड, मग आंटी पण तुझ्यासोबत कॉफी घेते ना? मेघाकडे रोखलेले चार डोळे, आर्या आणि जिया. बोला मेघा. त्याने पापण्यांची उघडझाप करत आश्वस्त केले. नाही ग, रोज नाही. त्याच्याकडे क्षणभर पाहिले. राजीव, तुम्हीही बोला ना काहीतरी. स्वीटू, रोज पॉसिबल नसते. I told you we are busy in projects. कामं असतात. येस, पण आजपर्यंत एक दोनदा कॉफीसाठी आम्हाला वेळ मिळाला आहे. अंकल, पण मग तुम्ही टिफिन एकत्र खाऊ शकता ना, जसे मी आणि जिया खातो. लंच ब्रेक तर असणारच आमच्यासारखा. आर्या, ही मुलगी पण ना असे एक एक प्रश्न विचारते ना. मेघाने तिला डोळ्यांनी खुणावूनही गप्प बसेना आणि मग केविलवाणेपणे राजीवकडे पाहणे. घाबरल्या मेघाजी, ये तो शुरुआत है. मुलींचे खूप सारे प्रश्न फेस करायचे आहेत. आर्या बेटा, तुमच्या स्कूलचा लंच ब्रेक आणि ऑफिस लंच ब्रेक यात फरक आहे. इथे बरेचदा मीटिंग्स किंवा महत्त्वाचे कॉन्फरन्स कॉल्स सुरू असतात. We work in different countries, so त्या कंट्रीच्या वेळेनुसार इथे टाईम ॲडजस्ट करावा लागतो. लंच ब्रेक जरी 1 to 2 आहे तरी त्याच वेळात जेवायला मिळेल असे नाही. We have to be flexible, so आम्ही आपापल्या सोयीनुसार जेवतो. त्याचे शांतपणे समजावणे. पण dad, once in a while तुम्ही एकत्र जेवू शकता ना? राजीव आणि मेघाकडे आलटून पालटून पाहणारी ती. मेघाने त्याच्याकडे पाहणे आणि राजीवचे गोड हसणे. Okay okay, we will think. आता ना मला एक 15 मिनिटांचा कॉल आहे. It's important. तुम्ही आंटीसोबत ब्रेकआउटमध्ये बसा, नंतर खाली समुद्रावर जाऊया. प्लीज. मेघाकडे पाहत त्याने विनवले. तिने नजरेनेच होकार देत, चला आपण माझ्या केबिनमध्ये बसूया. मेघा दोघींना घेऊन बाहेर पडली. 20 मिनिटे झाली तरी राजीव का आले नाहीत हे पाहण्यासाठी मेघा त्याच्या केबिनकडे आली. मुलींना रफ पेपरवर काही गणितं सोडवायला दिलेली. ही संपवा तोपर्यंत मी बघून येते कॉल संपला का. दारावर हलकेच नॉक केले तर जाणवले की कॉल सुरू आहे. दार किलकिले करून पाहिले तर फोनवर बोलत त्याने नजरेनेच आत या असे खुणावले. समोरच्या चेअरवर बसत आपल्या मोबाईलमध्ये मेसेजेसना रिप्लाय करत ती त्याचा कॉल संपण्याची वाट पाहत होती. कॉल संपताच त्याने मेघाकडे पाहिले. ती मोबाईलवर मेल टाईप करण्यात मग्न.
Miss Joshi, thanks. कशासाठी thanks? तिने चमकून पाहिले. आमच्यासोबत येण्यासाठी, माझ्या रिक्वेस्टला मान देऊन. तुम्हाला कोणी सांगितले मी तुमच्या रिक्वेस्टमुळे आले? डोळे बारीक झालेले. मग? मला जियाचा फोन आलेला लंचनंतर. मला म्हणाली तू नाही येणार तर मी पण नाही. मी जियासाठी आले. ओ, जियासाठी? मला वाटलं. मिश्किल हसू. तुम्हाला काय वाटलं? एकतर तुम्हाला नीट रिक्वेस्ट करता येत नाही आणि परत माझ्यावरच चिडचिड करता. तिचा लटका राग. मी चिडचिड केली? नाहीतर काय? मी मुलींना नेतो, तुम्हाला यायचं तर या, हे काय बोलणं झालं? त्याच्या आवाजाची हुबेहूब नक्कल आणि तो खळखळून हसला. हसू नका. ओठ तिरपे झालेच. मग मी काय करायला हवे मिस जोशी? मूठ नाकावर आपटत हसू लपवण्याचा प्रयत्न. एक तर प्लॅन करण्याआधी मला विचारायचे, असे एकट्यानेच नाही ठरवायचे. ओके. आणि? हाताची घडी घालत तिच्या डिमांड्स ऐकण्यासाठी सज्ज. आणि जर अचानक प्लॅन करावा लागलाच तर मला नीट रिक्वेस्ट करायची. ओके, सो मी रिक्वेस्ट केली असती की आपण चौघे सहजच फिरायला जाऊया तर तुम्ही आला असतात का? हो. हो. त्याच्या उंचावलेल्या भुवया आणि तिची गोंधळलेली नजर. नाही, म्हणजे. नाही की हो, एक काहीतरी ठरवा. त्याची रोखलेली नजर आणि ती चेअरवरून उठली. म्हणजे मी विचार केला असता. कॉरिडॉरच्या काचेला टेकून उभी आणि मग चेअर गोल फिरवत तोही उठला. तेच तर मिस जोशी, तुम्ही खूप जास्त विचार करता म्हणून मी डिसिजन घेऊन टाकला. समुद्राकडच्या काचेला टेकून उभा, जीन्सच्या खिशात अडकवलेले अंगठे आणि तिच्या ओढणीशी खेळणाऱ्या नाजूक बोटांकडे नजर. हो, तेच येतं तुम्हाला, डिसिजन घेणे, स्वतःपुरता विचार करायचा. म्हणजे मी आले नसते तरी काहीच फरक पडणार नव्हता. मान खाली घालून बांगड्यांशी खेळणे आणि तिचे ते किंचितसे नाराज झालेले लोभस रूप मनात साठवणारा तो. पण मी लिहिलेलं ना, I will be waiting. त्या वाक्याला काय अर्थ आहे? नुसतं I will be waiting. मला कसं कळणार ते माझ्यासाठी आहे? गाल फुगवत तशीच उभी. मी अजून कोणाची वाट पाहणार मिस जोशी? पुढे चालत येत खुर्चीवर हाताची घडी टेकवत तिच्याकडे पाहिले. बांगड्यांशी खेळणारा तिचा हात स्तब्ध, पापण्या आपसुकच वर, गुंतलेल्या नजरा काही क्षण. त्याच्या गूढ गंभीर नजरेत तिच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा तिचा प्रयत्न. राजीव, हे असं काहीतरी बोलत जाऊ नका, श्वास अडकतो माझा.
मेघा, स्पष्ट बोलायला आवडेल मला, पण तुम्हाला गमावण्याची भीतीही आहे. बघू, जे मला जाणवतंय ते कधीतरी तुम्हाला जाणवेलच. Till then I will be waiting. डेस्कवर ठेवलेला तिचा फोन वाजला. पूरब कॉलिंग असं दिसलं. त्याच्या कपाळावर आठ्या पडलेल्या आणि डोळ्यात अनेक प्रश्न. पटकन फोन उचलत ती केबिनबाहेर पडली. काही मोठे श्वास घेत स्वतःला सावरलं आणि फोन कानाला लावला. हां, बोल. मुंबईत? कधी आलास? ओ, दुपारी. पण आधी काही सांगितलं नाहीस. भेटायचं? 6 वाजता? असं अचानक? अरे पण. फोन कट झाला. मागे वळून पाहिलं तर केबिनच्या दारात राजीव उभा. त्याला काय सांगावे सुचेना. ते पूरबचा फोन होता. He wants to meet me. जायलाच हवं का? मेघा, मी थांबा म्हटलं तर थांबणार का? राजीव, त्या दिवशी पार्टीत अडवलं तसं थांबवा ना. मला फरक पडतो असं म्हणत. मेघा, फॉर वन्स एकदा तरी ठामपणे निर्णय घ्या आपल्यासाठी. ठीक आहे, मी सोडतो. कुठे जायचंय? आवाज गंभीर, पण डोळ्यात काहीतरी गमावल्याची भावना दाटलेली. मुली तेवढ्यात धावत आल्या. अंकल, समुद्रावर जायचं ना? तुमचं प्रॉमिस. आर्या आशेने त्याच्याकडे पाहत होती. तिच्या डोक्यावर हात फिरवत कसनुसं हसला. एकवार मेघाकडे पाहिले, तिच्या उत्तराच्या प्रतीक्षेत.